खारपान पट्ट्याच्या व किडनीग्रस्त रुग्णांच्या पृष्ठभूमीवर जळगाव जामोद शहरासह दोन तालुक्यातील 140 गावांसाठी मंजूर झालेल्या 222 कोटी 23 लाखाची ही पाणी पुरवठा योजना नागरिकांसाठी नवसंजीवनी ठरली आहे. पुढील 30 वर्षांच्या लोकसंख्येचा विचार करून या योजनेचा आराखडा तयार करण्यात आल्यामुळे या योजनेतून नागरिकांना सध्या मुबलक पाणी पुरवठा होत आहे. सातपुडा पर्वत पायथ्याशी बसलेला जळगाव व संग्रामपूर तालुका हा खार पाणपट्ट्यात मोडतो. गत काही वर्षांपूर्वी या भागातील नागरिकांना दूषित पाण्याच्या सेवनाने किडनी सारख्या दुर्धर आजाराने ग्रासले होते, तर शेकडो नागरिकांना किडनीच्या आजाराने आपले प्राण देखील गमवावे लागले. परिणामी अनेक कुटुंबे उघड्यावर पडली होती. या सर्व प्रश्नांवर एकच उपाय होता आणि तो म्हणजे या दोन्ही तालुक्यातील नागरिकांना पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था करणे. याचे गांभीर्य कर्मयोद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी ओळखले आणि विविध संवैधानिक आयुधे वापरून हा प्रश्न शासन दरबारी लावून धरला होता. त्यामुळे या प्रश्नाची तीव्रता शासनाच्या लक्षात आल्यानंतर लोकवर्गणीचा विषय बाजूला सारत शासनाने वाण धरणावरून जळगाव संग्रामपूर शहरासह 140 गावांच्या योजनेला 2 डिसेंबर 2013 रोजी प्रशासकीय मान्यता दिली आणि लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी 4 मार्च 2014ला या योजनेवर निधी वर्ग करीत वर्क ऑर्डर देण्यात आली. The Indian Sium Pipe Limited Mumbai या कंपनीने 20 मे 2014 पासून या योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करून अवघ्या 2 महिन्यात 20 किलोमीटरच्या पाईपलाईनचे काम पूर्ण केले होते.
महाराष्ट्रात एका ठिकाणी टँकर आहेत. बुलढाणा जिल्ह्यातही 67 टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो. मात्र तुमचा जळगाव जामोद मतदारसंघ असा आहे की एकही टँकर नाही, म्हणजे टँकरमुक्त मतदारसंघ. काय काय नेमकं नियोजन आहे?
विशेष करून जळगाव जामोद मतदारसंघात जे 10 वर्षापूर्वी माननीय आमदार डॉक्टर संजय कुटे साहेबांच्या संकल्पनेतून 140 गाव पाणीपुरवठा योजना झालेली आहे, त्याच्यातून लोकांना आजही रोज किंवा एक दिवसाआड, एक किंवा दोन दिवसाआड असं उन्हाळा भर उन्हाळ्यातही पूर्ण महाराष्ट्रात पाण्यासाठी हाहाकार माजलेला आहे. तरी जळगाव जामोद मतदारसंघात 140 गाव वान धरणावरून जी योजना झालेली आहे, हे खरोखर आमच्यासाठी जीवनदायी योजना ठरलेली आहे. आणि आज आमच्या मतदारसंघातील जनता, पाणी हा एक सर्वात मोठा प्रश्न असून सुद्धा आज या मेच्या ते म्हणजे आज 20 तारखेच्या वर झालं तरी आमच्या इथं मुबलक पाणी लोकांना, शुद्ध पेयजल लोकांना पिण्यासाठी उपलब्ध आहे.
ही योजना अत्याधुनिक पद्धतीची आहे. या योजनेसाठी उच्च प्रतीचे HDPEचे पाईप्स वापरण्यात आले होते. तसेच या योजनेअंतर्गत वान धरणाच्या बाजूला एक जलशुद्धीकरण केंद्राची उभारणीही करण्यात आलेली आहे. स्कॅडा अँड ऑटोमायझेशन या पद्धतीने या योजनेच्या पाणी पुरवठ्याचे नियंत्रण करण्यात येत आहे.
म्हणजेच कुठे किती पाणी पुरवठा झाला, प्रत्येक ठिकाणी किती पाण्याची आवश्यकता आहे, कुठे किती कमी व किती जास्त पाणी पोहोचेल, तसेच नळ योजनेचा कोणता भाग नादुरुस्त आहे आदी सर्व बाबी इंटरनेटच्या माध्यमातून संगणकावर कार्यालयातच दिसणे सुलभ झाले आहे. केवळ कागदावर घोडे नाचवण्यापेक्षा टँकरमुक्त मतदारसंघ करणारे आमदार संजय कुटे खरे जलयोद्धा ठरले आहेत. पाणी हे जीवन आहे आणि त्यामध्ये शुद्ध पाणी हे आरोग्यासाठी तेवढेच महत्वाचे आहे.
काकाजी, जळगावची पाण्याची समस्या सध्या कशी आहे?
सध्या समस्या एकदम चांगली आहे. आमदार साहेबांना आपल्याला 140 गावाले पाणी दिलं तर आपण जगून राहत.
नेमकं पाणी कशा प्रकारचे असते?
पाणी एकदम शुद्ध पाणी आहे, थंडगार पाणी आहे.
आमदार साहेब संजय कुटे यांनी 140 गावाची पाणी पुरवठा योजना आणल्यामुळे आम्हाला पाण्याची म्हणजे पाणी योग्य प्रमाणात उपलब्ध झाले, नाहीतर पाण्यासाठी आम्हाला वन वन भटकावे लागत होते.
पाणी कशा प्रकारचे असते?
पाणी शुद्ध, थंडगार आणि एक दिवस आड आम्हाला मुबलक प्रमाणात मिळते.
जब से जो पहले पानी आता था हमारे गांव में, उसकी वजह से बहुत ज़्यादा लोगों को किडनी की प्रॉब्लम हो रही थी. जब से आमदार संजय कुटे साहब ने ये वारी हनुमान की जो पानी की सुविधा उपलब्ध की है, उसकी वजह से जो लोगों को पानी मिल रहा है एक दिन के आड़े, वो बहुत अच्छा पीने के लिए मिल रहा है. उसकी वजह से कुछ दिक्कत वगैरह कुछ नहीं आ रही है. और जो हमारे यहाँ से नांदुरा इधर वगैरह ट्रैवल करने वाले, उनको भी रोड से पानी की सुविधा उपलब्ध है, जगह जगह वाल है. यानी बहुत अच्छा काम किए उन्होंने जो पानी की सुविधा लाए. इसका मैं उनसे बहुत ज़्यादा मुखातिब हूँ और बहुत ज़्यादा शुक्रिया अदा करता हूँ, जिन्होंने पूरे 140 गांव को पानी की योजना करके दी.
परंतु ह्या गोष्टीचा शाप की लोकप्रतिनिधी निष्क्रियता असल्यामुळे 2010 अगोदर जळगाव मतदारसंघातील जळगाव तालुक्यात क्षारयुक्त पाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि खारपानपट्टा हा शाप या भागात आल्याने अनेक नागरिकांना किडनीचे आजाराने आपला जीव गमवावा लागला होता. परंतु भाजपाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पाण्याचा प्रश्न महत्वाचा समजून यावर काम करण्यास सुरुवात केली आणि हळूहळू त्यांना यामध्ये यश मिळत गेले.
तर 140 गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नेमकं किती जनतेला पाणी पुरवठा तुमची योजना कशी केलेली आहे?
140 गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ही आपण 3 शिफ्टमध्ये कार्यान्वित केलेली आहे आणि योजनेचं कार्यान्वित करत असताना वेळेवर देखभाल दुरुस्ती 24 घंट्याच्या दुरुस्ती करून जनतेला पाणी कसं पोहोचवता येईल या हिशोबाने आम्ही तत्पर सेवा पुरवठा करतोय.
सर, ग्रामीण आणि शहरी भागासाठी पाणी पुरवठा किती दिवसांनी केला जातो?
ग्रामीण आणि शहरी भागांकरता आपण 2 ते 3 दिवसाआड पाणीपुरवठा करतो आहे. ग्रामीण लोकांना 40 LPCD पाणीपुरवठा करत असून सध्या स्थितीत जळगाव जामोद शहरात 70 LPCD पाणीपुरवठा होतो आहे.
तर आता सध्या जलसाठा पाहिला तर 33 ते 34% आहे. तर अजून समजा पावसाळा उशीर झाला तर आपला पाणी पुरवठा सुरू होईल असं वाटतं का?
हा पाणीपुरवठा सुरळीत राहील. आपल्याला जेवढी आपली गरज आहे त्यापेक्षा जास्त प्रमाणात सध्या स्थितीत डॅममध्ये पाणी आहे.
तर याच्यामध्ये जर वाढीव आता काही गाव घेतली नाही जळगाव तालुक्यामध्ये, तर याचं काम नेमकं केव्हा पूर्ण होईल, किती दिवस लागतील?
जलजीवन मिशन अंतर्गत जी काय आमची कामे प्रगती पथावर आहेत ती कामे साधारणतः डिसेंबर 2024 पर्यंत आमचं पूर्ण करण्याचे नियोजन आहे.
सर, जे सुद्धा आपण पाणी पुरवठा जनतेला पूर्ण सप्लाय होतो, परंतु बराचसा पाणी हे वेस्टेज जातं, तर यासाठी जनतेला काय आव्हान करता किंवा जनतेला येणाऱ्या काळात जनतेला जनजागृती तुमच्याकडे ते आहे?
ग्रामपंचायत अंतर्गत जे काय कनेक्शन आहेत किंवा नगर रिटेल जे काय हे आहेत त्यांनी जनतेने पाणी पुरवठा पूर्ण झाल्यानंतर तोटीद्वारे पाणी पुरवठा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आहे.
याच योजनेतील विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र शेगाव शहराचा व तालुक्यातील बऱ्याच गावांचा समावेश करून तिथे सुद्धा मुख्य जलवाहिनीच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली. तसेच शेगाव तालुक्यातील मानसगाव 30 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेला 2019 मध्ये मंजुरात देण्यात आलेली आहे. दर महिन्याला 300 कोटी रुपये खर्च, नफा ना तोटा या संकल्पनेवर चालणारी योजना पाहता आदिवासी पाडे व दुर्गम भागात सुद्धा शुद्ध पाणी पुरवठा करण्याचा एकमेव संकल्प असून हर घर नल से शुद्ध जल या पंतप्रधान मोदीजींच्या स्वप्नाची पूर्तता करून घेणारा राज्यातील जळगाव जामोद मतदारसंघ हा एकमेव मतदारसंघ असून त्याचे खरे श्रेय विद्यमान आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांनाच जाते.
आज जळगाव जामोद शहरामध्ये 140 गाव पाणीपुरवठा योजना यामार्फत भरपूर लोकांना सोय होत आहे. शेतकरी, शेतमजूर लोकांना पण पाण्याची व्यवस्था रस्त्यावरती वाल खुललेले आहे त्यावर होत आहे. आणि गावात जे 8-8 दिवसांनी नळ येत होते, आज दररोज एक दिवस आड भरपूर 3-3 4-4 तास नळ येत आहे आणि भरपूर पाण्याची चांगली सोय इथं मतदारसंघामध्ये डॉक्टर कुटे यांच्या नेतृत्वात झालेली आहे.
तेव्हापासून आमदार साहेबांना पाण्याची योजना आणली, तेव्हापासून आम्हाला पाण्याचा खूप त्रास कमी झाला. पहिले खूप त्रास होता पाण्याचा, 8-8 दिवस नळ येत नव्हते, आता तिसऱ्या दिवशीच नळ येतात. तर खूप चांगलं झालं. आम्हाला पाणीच्या याच्यात क्षार नाही, थंडगार पाणी आहे, लई चांगलं पाणी येऊ राहिलं.
पाणी किती दिवस आड येते?
तिसऱ्या दिवशीच येतात नळ आणि भरपूर येतात, एक दिवस आड नळ येतात.
आमच्या इकडे खूप पाणी पुरवठा चांगला आहे. चांगलं शुद्ध पाणी येते, थंड पाणी आहे. एक दिवस आड नळ येतात. आम्हाला पाण्याची कोणतीच अडचण येत नाही. सकाळी 5 वाजतापासून तर 11 वाजेलोक नळ असतात.